नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवाक्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेड महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि मी सध्या नांदेड शहरातल्या प्रभाग क्रमांक 1मध्ये आहे. प्रभाग क्रमांक 1मध्ये काँग्रेसच्या सुप्रिया मारुती पोहरे या काँग्रेसच्या इच्छुक उमेदवार आहेत. खरं तर काँग्रेस त्यांना उमेदवारी देणारे, जवळपास त्यांच्या उमेदवारी शिक्कामोर्तब देखील झाले असं कळते. आपल्यासोबत स्वतः इच्छुक उमेदवार आहेत. ताई, तुम्ही ही निवडणूक लढवताय प्रभाग क्रमांक 1मध्ये, कोणत्या विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही जनतेला मतदान मागणार आहात?
सध्या जर बघितली तर आमच्या प्रभागाची जर अवस्था बघितली तर खरंच म्हणजे सगळीकडे घाणीचं साम्राज्य आहे. ड्रेनेज, रस्त्या, नाल्या ह्या सगळ्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते कॉमन प्रॉब्लेम्स आहेत आणि ते सगळ्यांना दिसत आहेत. पण त्याच्यावरती कुठलाही आतापर्यंत जी लोकं झाली, आता आमचेच आमदार बालाजी कल्याणकर आहेत, सो त्यांनी हे सगळ्या कामाचा बघायला पाहिजे होतं, पण त्यांनी मला वाटतं आतापर्यंत काहीही बघितलेलं नाही. फक्त आणि फक्त फलकबाजी, जिथे तिथे इथे बाजूला त्यांनी बोर्ड लावला आहे, तिथलाच रस्त्याचा जो ड्रेनेज पाईप आहे तो आपल्याला उघडा बघायला मिळतो, नाल्या उघड्या बघायला मिळतात आणि फक्त फलक आणि शोबाजी केलेलं मला बघायला मिळते.
बरं, प्रभाग क्रमांक 1मध्ये पाण्याची काय समस्या आहे, नळाच्या पाण्याची? कारण महिलांना खरं तर नळाचं पाणी महत्त्वाचं असतं.
बरोबर. तर आमच्याकडे जो पाण्याचा जर प्रश्न बघितला तर मोस्टली सगळ्यांच्या घरी कॉर्पोरेशनच्या पाण्याची जोडणी झालेली नाही. काल परवा मी सुमेधनगरमध्ये ढवळे बगाटे कुटुंबाकडे मी गेली असताना, आमच्या प्रचारसभा इकडे तिकडे आम्ही चाललो आहे, कानाकोपऱ्यात जातोय, सगळ्यांना भेटीगाठी घेतोय, तर त्यांच्याकडे नगरपालिकेमध्ये जाऊन आम्ही जे काही हे आहेत, त्यांचे जे काही बघतात याचे आपण पाण्याचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्याकडे जाऊन आम्ही तिथे नळजोडणी करून दिलेली. म्हणजे अजून काही अशी लोक आहेत ज्यांच्याकडे नळजोडणी चाललेली नाही. मोस्टली सगळ्यांकडे बोर पाडलेली आणि त्याचंच पाणी वापरलेलं बघायला मिळते. मग एवढी गोदावरी नदी आपल्या नांदेड शहराला लाभलेली असताना, विष्णुपुरी डॅम झालेलं असताना सुद्धा आपल्याकडे सगळ्या लोकांना, माझ्या प्रभागातील लोकांना पाणी जर मिळत नसेल तर खरंच मोठी शोकांतिका आहे.
म्हणजे ते धरण उशाला आणि कोरड घशाला.
हां, तेच म्हणता येईल, धरण उशाला आणि कोरड घशाला, तोच प्रकार आपल्याला इथे बघायला मिळतोय.
बरं, कचऱ्याची काय समस्या आहे या ठिकाणी? कचरा कुठे टाकतात लोक? घंटागाड्या वगैरे येतात का तुमच्या प्रभागात?
बरोबर. महानगरपालिकेमध्ये मी काल परवाच गेलेली, आमच्याकडे घंटागाडी येतच नाही, 4-5 दिवसाला एकदा येते. आणि तीच कंप्लेंट घेऊन मी गेलेली की आमच्याकडे रोज घंटागाडी आली पाहिजे, कारण कचरा लोकांकडे रोज साठतो. ती काय म्हणजे याची गोष्ट नाही आहे, कंपल्सरी सगळ्यांकडे कचरा होतोच. ओला कचरा असेल, बाकी ड्राय कचरा असेल, तो कचरा सगळ्यांकडे होतोच. त्याच्यामुळे रोजच्या रोज आपल्या प्रत्येक माझ्या प्रभागामध्ये तरी ॲटलिस्ट ती घंटागाडी आलीच पाहिजे, हे माझं मत आहे.
बरं, पथदिव्यांची काय व्यवस्था आहे या ठिकाणी? पथदिवे असतील, खरं तर महिलांचा सुरक्षेचा प्रश्न आहे, रात्री म्हणजे भीतीच्या वातावरणात महिला फिरतात, प्रकाशमानमध्ये फिरल्या पाहिजे, प्रकाशात फिरला पाहिजे. CCTVच्या काय विषय?
बरोबर. सध्या जर बघितलं तर इथले जे रस्ते तुम्हाला आता दिसतोय, आम्ही जिथे रस्ता उभं टाकले, मी ठामपणे सांगू शकते की माझा भाऊ तुषार पोहरे लहानकर याने जे काही नगरसेवक होती, जे काही तत्कालीन नगरसेवक होती त्या त्या वेळेशी, त्यांना हा सांगून त्यांचा पाठपुरावा करून इथे जे काही रस्ते त्या प्रभागातली ती रस्ते त्याने बनवून घेतलेली आहेत. आणि त्याच अनुषंगाने इथे जे काही स्ट्रीट लॅम्प जे आपल्याला बघायला मिळतात ते स्ट्रीट लॅम्पसुद्धा लागलेले आहेत. आणि सध्या जर बघितली तर महिलांची सुरक्षा खरंच ऐरणीवर आलेली बघायला मिळते आणि त्याच्यासाठी आपल्याकडे ॲटलिस्ट रस्त्यांवरती स्ट्रीट लॅम्प तरी असलं पाहिजे. कारण बरेचदा मुली क्लासेसला जातात, महाविद्यालयात जातात, उशीर होते त्यांना नीटचे क्लासेस करायला वगैरे जातात. सो हे जी महिलांची सुरक्षा आहे, मुलींची जी सुरक्षा आहे ती सर्वप्रथम बघितली पाहिजे आणि त्याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे.
अशोकराव चव्हाण जे आहेत त्यांचे वडील असतील स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांनी काँग्रेसचं नाव म्हणजे काँग्रेसचं त्यांना मोठं केलं, पण त्यांचं काही दिवसापूर्वीचं असं स्टेटमेंट आहे की त्यांनी 14 वर्षाचा वनवास काँग्रेसमध्ये भोगला. इतका त्रास होतो काँग्रेसमध्ये?
<laughs> मला ॲक्च्युली हसू येतं या तुमच्या प्रश्नावरती, कारण 14 वर्ष जर अशोकराव चव्हाण साहेबांनी जर वनवास भोगला असं म्हणतायत तर असा वनवास मला वाटते प्रत्येक काँग्रेस कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला तो वनवास भोगायला आवडेल. कारण एवढा चांगला वनवास असेल ज्याच्यामध्ये तुम्हाला मुख्यमंत्री केलं जातं, तुम्हाला सगळं दिलं जातं, तुम्हाला घडवलं जातं, काँग्रेस पक्षाने त्यांना घडवले. तर त्यांनी हे असे जे वक्तव्य करून त्यांनी म्हणजे खूप हास्यास्पद असे जे वक्तव्य करतात हे त्यांनाही कळलं पाहिजे. आणि मी खूप मोठी नाही आहे, पण एक छोटीच कार्यकर्ता म्हणून मी त्यांना एक सल्ला देऊ इच्छिते की काँग्रेसबद्दल हे जे असे वक्तव्य करतायत त्यांनी ते करू नये.
बरं, त्यांच्या भाजपा प्रवेशामुळं काँग्रेसला कुठेतरी गळती लागली असं वाटतं तुम्हाला?
अजिबात नाही, असं मला नाही वाटत. कारण काँग्रेस असा एक पक्ष आहे ज्याने ज्या देशामध्ये देश घडवण्याचं काम केलेलं आहे, जिथे सुई पण बनत नव्हती तिथून सुईपासनं एम्स, जे काही महाविद्यालय आहेत, जे काही युनिव्हर्सिट्या बनवलेल्या आहेत, नासा असेल, सगळ्याच ह्या गोष्टी ह्या काँग्रेसच्या काळामध्ये झालेल्या आहेत. जे कम्प्युटरायझेशन आपल्याला बघायला मिळते, जे काही डेव्हलपमेंट आपल्याला बघायला मिळते, आपल्या भारत देशाची जी डेव्हलपमेंट बघायला मिळते, इवन आपल्या नांदेड शहराची जी डेव्हलपमेंट आहे ती सगळीच्या सगळी काँग्रेसच्या काळात झालेली बघायला मिळते.
खरं तर काँग्रेसवर मागील काळात भाजपा आरोप करत होती घराणेशाहीची, आता भाजपावरच आरोप होत आहेत घराणेशाहीचे. खरं तर लोह्याचं आपण नगर परिषदचं उदाहरण बघितलं, 6 जागा एका घरामध्ये, वसमतला 5 जागा एका घरामध्ये, या जागा सगळ्या पडल्यात. कसं बघता याच्याकडे?
तर आता तुम्हीच सांगितलं तुमच्याच याच्याने की 6च्या 6 जागा घराणेशाही किंवा घरातली जी लोकं आहेत, त्यांचा मुलगा असेल, मामाची मुलगी असेल, आत्याचा मुलगा असेल, म्हणजे हीच लोकं जर निवडणुका लढवत असेल आणि ती स्वतः पडत असेल, जी की सगळी भाजपची आणि महायुतीच्या याच्यातली होती, तर ह्याच्यातूनच लोकांनी त्यांना तो कल दिलेला आहे, लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे, हे मी सांगू इच्छिते.
बरं, तुमचे जे या ठिकाणचे नांदेड उत्तरचे आमदार आहेत बालाजी कल्याणकर, प्रभाग क्रमांक 1 मध्ये त्यांचा मुलगा देखील उतरणारे निवडणुकीत अशी चर्चा सुरू आहे.
बरोबर बरोबर, चांगले माझ्या शुभेच्छा असतील त्यांना, ते जर निवडणुकीमध्ये उतरत असतील. पण मला एवढं सांगायचं की हे जे काही आता जे काही निवडणुका लागल्या ते स्थानिक कार्यकर्त्यांसाठीच्या निवडणुका असतात आणि स्थानिक कार्यकर्ता एवढे वर्षानुवर्ष त्यांच्यासाठी काहीतरी काम करतोय, राबतोय, तर त्यांनी त्यांच्याच आता ही जी घराणेशाही तुम्ही आताच जो प्रश्न विचारलाय ती घराणेशाही ते दिसतेच आपल्याला. आपल्या अशोकराव चव्हाण साहेबांच्या कन्या असतील, श्रीजयाताई असतील किंवा आता इथे जे सांगताय बालाजी कल्याणकरचे सुपुत्र असतील, तर ही घराणेशाही जे म्हणतात की काँग्रेस घराणेशाही घेऊन चालते, तर ही मला त्यांच्याकडेच बघायला मिळते, त्यांच्याच महायुती सरकारमध्ये नाही बघायला मिळते.
बरं, खरं तर नगरसेवक असताना बालाजी कल्याणकरला तुमच्या मतदारसंघातील लोकांनी आमदार केलं, काय विकास कामं झाली तिथे?
आता आम्ही सगळ्यांकडे जातोय, सगळ्या जनसमुदायामध्ये जातोय, तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचतोय, तर स्वतः त्यांचं म्हणणं आहे की प्रचंड नाराज आहेत लोक बालाजी कल्याणकरवरती आणि त्यांच्या कामावरती. फक्त आणि फक्त शोबाजी, फलकबाजी एवढंच काम केलेलं बघायला मिळते, कुठलाही विकास बघायला मिळत नाही. ॲक्च्युली जेव्हा वार्ड निवडून दिले जातात त्या प्रत्येक वॉर्डमध्ये एक उद्यानासाठी जागा असते, तर इथे कुठेही आमच्या प्रभागामध्ये कुठेही उद्यान आम्हाला बघायला मिळत नाही. मग विकास कशाचा केला आहे? जागोजागी कचरा साठलेला बघायला मिळतोय, घंटागाडी फक्त नावाला फिरतीये, ड्रेनेज चे नाही आहेत, नाले व्यवस्थित नाही आहेत, रस्ते अंतर्गत जर रस्ते बघितले तर इतके खराब झालेले आहेत, म्हणजे विकास दिसतोय तर कुठे?
बरं, तुम्हाला जवळपास खात्री आहे तुम्हाला उमेदवारी पक्ष न्याय देईल तुम्हाला?
बरोबर, मी पक्षामध्ये, माझ्या काँग्रेस पक्षामध्ये गेली 10 वर्ष काम करते. माझा भाऊ तुषार पोहरे लहानकर तो सुद्धा 20 वर्ष काम करतोय काँग्रेस पक्षामध्ये आणि आम्ही एकनिष्ठ कार्यकर्ते आहोत, जेणेकरून मला डावलण्यासारखं असं काहीच नाही. मी उच्च शिक्षित उमेदवार आहे आणि मला वाटते प्रत्येकांसाठी, प्रत्येकांचे जर प्रश्न समोर नेऊन मांडायची असेल, जनसमुदायांचे प्रश्न समोर नेऊन मांडायचे असेल, तर एक उच्च शिक्षित उमेदवार नक्कीच तो काम करू शकेल चांगल्या प्रकारे.
बरं, तुम्हाला काय वाटते आता या ठिकाणी तुम्ही महाविकासमध्ये आघाडीमध्ये लढणार आहात की स्वतंत्र लढणार आहात? काँग्रेसचे खासदार जे रवींद्र चव्हाण आहेत त्यांनी त्यांच्याशी काही चर्चा वगैरे झाली?
बरोबर, आता हे जर आहे तर हा निर्णय पक्षश्रेष्ठींचा आहे, ते त्याच्यावरती डिसिजन घेतील आणि ते जे आम्हाला सांगतील आपल्याला एकत्र लढायचं महाविकास आघाडी किंवा आपल्याला सेपरेट आउट लढायचं, त्याप्रमाणे आम्ही लढू.
बरं, प्रभाग क्रमांक 1 मधून तुम्हाला विजयाची 100% खात्री आहे?
नक्कीच नक्कीच, आम्ही प्रत्येक ठिकाणी जातोय तर सगळी जी जनता आहे ती आमच्या सोबत आहे आणि त्यांनाही असा एक फेस पाहिजे जो की खरंच त्यांच्या त्या, कारण आम्हाला कोणतेही राजकीय बॅकग्राऊंड नाही आहे, आम्ही चळवळीतून संघर्ष करून समोर आलेले दोघेही भावंड आहोत, जेणेकरून त्यांनाही असाच कोणी म्हणजे ज्यांना खरंच त्या त्या गोष्टीतून गेलेली जी लोकं आहेत, म्हणजे हे त्रास जो ज्यांनी सहन केलेला आहे, बघितलेला आहे, असाच उमेदवार लोकांनाही पाहिजे. आता आचारसंहिता लागलेली असताना मला बालाजी कल्याणकर वेदांत नगरमध्ये रस्त्याची डागडुजी करताना दिसत आहे, तर ही आत्ता का? इतके दिवस त्यांनी काय काम केले मग? आणि आता योग शिबिरं घेताय तुम्ही, काय गरज आहे योग शिबिरं घेण्याची? अहो, लोकांची जी काही विकासाची कामं आहेत ती करा. रस्ते, ड्रेनेज, नाल्या, जी काही बेसिक कामं असतात ती तुम्ही केली पाहिजे, हे मला त्यांना सांगायचं आहे.
त्यांचं म्हणणं आहे की शरीर चांगलं राहिलं तर सगळं ठीक आहे असं काही.
शरीर हे चांगलं राहिलं तर मी बरेचदा त्यांना बघते लोकांमध्ये जाताना किंवा त्यांचे बरेचदा क्लिप्स बघितल्यात, व्हिडिओज बघितले, त्यांना लोकांसोबत कसं कम्युनिकेशन करायचं ते सुद्धा त्यांना माहिती नाही. हे काय आमचे प्रश्न समोर जाऊन मांडणार आहेत? आरोग्याचा आणि विकासाचा काही एक दूरदूरपर्यंत संबंध येत नाही. आधी तुम्ही विकास कामे करा. जे काही जनसामान्यांना जी काही तुम्हाला निवडून कशासाठी दिले तर विकास करण्यासाठी, स्वतःचा विकास नाही हो, तर लोकांचा विकास, तुमच्या प्रभागाचा विकास तुम्ही काय केला आहे? तर त्यांच्याच घराच्या बाजूला मला कचरा साठलेला बघायला मिळतोय. मग विकास कुठे दिसतोय आपल्याला? स्वच्छता कुठे दिसते? धुळीचं साम्राज्य सगळीकडे आपल्याला बघायला मिळतंय. त्याच्याकडे लक्ष द्या. योग शिबिरं फक्त आणि फक्त शोबाजी किंवा लोकांना एक मॉब जमा करायचं आहे म्हणून योग शिबिरं घेत आहेत का? रात्री 12च्या नंतर आचारसंहिता लागलेली असताना सुद्धा 12च्या नंतर छुपे असे कामं चालू आहेत, रस्त्याची डागडुजी करणं चालू आहे. हे परमिशन त्यांना कोण दिली हे मला त्यांना विचारायचं. त्यांच्यावरती आचारसंहितेचा भंग करण्याचा आपण खटला करायचा आहे का, गुन्हा दाखल करायचा आहे का?
नक्कीच आपण पाहू शकतो की प्रभाग क्रमांक 1मध्ये नांदेडच्या महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 1मध्ये सुप्रिया पोहरे या काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना उमेदवारी काँग्रेस पक्षाची मिळते का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Nanded.